बातमी सांगलीमधून. सांगलीमध्ये कृष्णापात्रामध्ये जलसमाधी आंदोलन केले गेलंय. कृष्णामाई महोत्सव समिती आणि Shivsena आक्रमक झाली. कृष्णामाई महोत्सव समिती आणि शिवसेनेकडून हे कृष्णापात्रामध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आलंय. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी, पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय ठरलेल्या कृष्णामाई महोत्सवाच्या बिलावरून सध्या आता Shivsena आणि कृष्णामाई महोत्सव समिती आक्रमक झालेली आहे. कारण महापालिका प्रशासनानं दिलेला शब्द पाळला नाही असा आरोप करत आज Shivsena आणि कृष्णामाई उत्सव समितीनं या ठिकाणी जलसमाधी आंदोलन सुरू केलेलं आहे. सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये आपण पाहू शकता हे सर्व कार्यकर्ते महापालिकेचा निषेध करतायत, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना शब्द दिलेला आहे त्यांचा निषेध करतायत. कारण कृष्णामाई महोत्सव हा अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरळीतपणे पार पडला. संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकमधून भाविक या महोत्सवाला आले होते आणि असा महोत्सव पहिल्यांदा सांगलीकरांनी अनुभवला. मात्र तरी सुद्धा ज्या अधिकाऱ्यांनी या सर्वांना या महोत्सवासाठी निधी देण्याची ग्वाही दिली होती ती निधी मात्र दिला नाही आणि म्हणूनच का आज या ठिकाणी हे जलसमाधी आंदोलन घेतलेलं आहे आणि हा महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झाला. मात्र आता या महोत्सवामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, ज्यांनी ज्यांनी कामं केली त्यांच्या बिलांवरून आता त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. म्हणूनच या वेंडर आणि ज्यांनी ज्यांनी खरोखर वेळ दिला यांची बिलं तात्काळ द्यावीत, महापालिकेने दिलेला शब्द पाळावा अशी मागणी करत हे आंदोलन आता तीव्र होत आहे. video जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.